नमस्कार, मी कृतिका कदम. AB9च्या Top9 बुलेटिनमध्ये तुमचे स्वागत आहे. Rahul Gandhi ना पंतप्रधान पदाचा चेहरा ठरवला असता तर 25-30 जागा वाढल्या असत्या, Sanjay Raut आंचं मोठं वक्तव्य. 3 मोफत सिलेंडर मोफत दिल्याने विरोधक गॅसवर, मुख्यमंत्री शिंदेंचा टोला. Vidhanparishad च्या सभापदाची निवडणूक घ्या, पहिल्याच मिनिटाला विरोधी पक्षांच्या आमदारांनी घेरलं. rashtravadi ची Vidhanparishad ची यादी कधी येणार, praful पटेलांचा सवाल. ajit pawar आंचं नाव घेत दिली मोठी अपडेट. राज्यातील ज्येष्ठ नागरिकांसाठी चारधाम यात्रेसाठी मुख्यमंत्री tirth darshan योजना सुरू करावी, आमदार pratap sarnaik आंची मागणी. dombivli आणि nagpur आत कारखाना स्फोट प्रकरण, औद्योगिक सुरक्षा अधिकाऱ्यांवर कारवाई करा, vijay wadettiwar आंची मागणी. पेपरफुटी प्रकरणी कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही, नीट प्रकरणांवरून ajit pawar ॲक्शन मोडवर. ओबीसी आरक्षणाबाबत आज होणारी सर्वपक्षीय बैठक रद्द. पुण्यात आणखी एक अपघात, अल्पवयीन टँकर चालकाने तिघांना उडवलं. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत राहा AB9 TV Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.